रंकाळा तलाव हे कोल्हापूर शहरातील तळे आहे. यास कोल्हापूरची रंकाळा चौपाटी म्हणूनही संबोधले जाते. ते कोल्हापूरचे एक प्रेक्षणीय ठिकाण आहे. पूर्वी येथे एक मोठी दगडांची खाण होती. जैन समजुतीप्रमाणे खाणीतून महालक्ष्मीच्या देवळाला आणि त्याचप्रमाणे राजा गंड गंडरादित्य याने जी तीनशे साठ जैन मंदिरे बांधली त्यांना दगडाचा पुरवठा करण्यात आला होता. त्यानंतर अठरा आठव्या किंवा नवव्या शतकात झालेल्या एका धरणीकंपामुळे या खाणीचा विस्तार होऊन ती पाण्याने भरून गेली. इसवी सन आठशे ते नऊशेच्या कालावधीत येथे मोठे भूकंप झाले. या भूकंपामुळे भूगर्भातील पाणी वाहू लागले. या पाण्यामुळेच येथे मोठे तलाव तयार झाले. तर पुराणकथानुसार शंकराचा अवतार व सोनारी गावचे ग्राम ग्रामदैवत काळभैरव. काळभैरव म्हणजेच काळभैरवनाथ हे शेषाची कन्या जोग जोगेश्वरी हिच्याशी विवाह करण्यासाठी पाताळात जात होते. तेव्हा ते कोल्हापूरला अंबाबाईला भेटण्यासाठी आले. कारण पाताळात जाण्याचा रस्ता हा फक्त अंबाबाईलाच माहीत होता. जेव्हा अंबाबाई काळभैरव काळभैरवनाथाला भेटण्यास आली व तिला त्याच्या येण्याचा उद्देश कळाला. अंबाबाईने त्याला घोडा आणावयास सांगितले व रिंगणात डाव डाव करावयास सांगितले. घोड्याच्या टापांनी तेथे भला मोठा खड्डा तयार झाला व या खड्ड्यातून काय काळभैरवाने पाताळात प्रवेश केला व जोगेश्वरीशी विवाह केला व पात पाताळातून परत आल्यावर परत कोणी पाताळात जाऊ नये म्हणून तो रस्ता काळभैरवाने बंद केला व कालांतराने त्या खड्ड्यात पाणी साचून पुढे त्याचे मोठे तळे निर्माण झाले. या तलावाजवळच रंकभैरव या श्री महालक्ष्मी देवीच्या रक्षकाचे मंदिर आहे. त्याच्या नावावरूनच या तलावास रंकाळा हे नाव पडले. शाहू महाराजांनी या तलावाचे रूपच बदलून टाकले. विविध प्रकारचे पक्षी, वनस्पती व सूर्यास्त पाहण्यासाठी लोकांची मोठी गर्दी इथं होत असते. गेल्या काही वर्षात येथे बदल करून हा परिसर नयनरम्य करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सँडविच, भेळ, वडापाव, शीतपेये अशी आदी अनेक उपहारगृहे आहेत. संध्याकाळी या ठिकाणाला तर यात्रेचे स्वरूप असते. विविध ठिकाणाहून पर्यटक येथे भेट देण्यासाठी येतात. रंकाळ्याचा उल्लेख कोल्हापूरचा मरीन ड्राईव्ह असाही केला जातो. रंकाळा तलाव कोल्हापूर शहराच्या नैऋत्य टोकाला आहे. त्याचे क्षेत्र सुमारे दोनशे दोन हेक्टर असून खोली जवळजवळ अकरा मीटर आहे. हल्ली तलावाचे पाणी शेतीसाठी उपयोगात आणले जाते. तलावातील पाणी सोडण्यासाठी एक दरवाजा बांधला आहे. तळ्याकाठी शालिनी राजवाडा असून राजवाड्याच्या भव्यतेमुळे रंकाळ्याच्या वैभवात अधिकच भर पडली आहे.